नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे लातूरमध्ये आणि कशासाठी आलो आहे, काय आलो आहे ते तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. हे बघा लातूर. तर मित्रांनो, फायनली मी लातूरमध्ये पोचलेलो आहे आणि लातूरमध्ये पोचल्यानंतर मी ताजभाईच्या हॉटेलवर गेलो, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा गोष्टी केल्या आणि काही व्हिडिओ पण शूट केले. मित्रांनो, ते फे मित्रांनो ते फेसबुकवरती खूप मोठे कॉमेडियन म्हणून ओळखले जातात, फेसबुक स्टार आहेत ते. आणि हे आहे त्यांचा छोटासा बिझनेस हॉटेल.
भैया, इधर तू तो छोटा था जब तो पैसा नहीं होगा था हमारा बहुत बड़ा.
भजे पंचवीस.
भजी पंचवीस.
तर मित्रांनो, मला इथं कोण भेटले बघा, हे बघा स्टार ताजभाई. तर मी खास यांना लातूरमध्ये भेटण्यासाठी आलो होतो. तर ह्यांचं बघा छोटंसं असं बिझनेस आहे, म्हणजे हॉटेल आहे छोटासा. हे बघा इकडे ताजभाई.
Hi guys.
तर मित्रांनो, इथं आलो होतो लातूरमध्ये, ताजभाईला भेटण्यासाठी आलो होतो आणि ताजभाईंची मी अ, भेट पण झाली आणि त्यांची ती अ, पुरी भाजी पण खाल्ली. त्यांची प्रसिद्ध म्हणजे छान क्वालिटी आहे पुरी भाजीची पण आणि भजे राईस दोन्ही पण चांगलं आहे. आणि त्यांच्याशी मी आणि मित्रांनो, जर तुम्हाला ताजभाईंना भेटायचा असेल तर मी त्यांचा ॲड्रेस आणि पत्ता कमेंट बॉक्समध्ये टाकतो आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा.
हाय गाईस, उजनीहून आले आमचे खास मित्र अनिल भैया. याने बी चांगले चांगले व्हिडिओ बनवले. यांना लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. भैयाची I D
Anil Chavan इंस्टाग्रामवर.
हा लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. छान छान व्हिडिओ बनवू द्या, बघायलाच पाहिजे.